सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल त्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयी नसल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू पण त्याच्याच बरोबर सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे सत्तावीस तारखेला हत्या झाली आणि त्या सगळ्या आज त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांची असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपड आणली जात होती हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला बॉक्सो मध्ये अडकवलं होतं पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता माझ्यावर दडपड आणलं होतं हेही तिने सांगितलेलं आहे ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो त्याच्यापेक्षा त्याला त्या मा मुलाला मार आणि मग मा पोलीस स्टेशनमध्ये ये या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत हे प्रकरण हे जात वर्चस्व वादात घडलेलं प्रकरण आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक शुल्लकीकरण करणं त्याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नाही आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळाला पाहिजे आमची नांदेड पोलिसांकडून अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय बालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलिस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आता प्रचंड दहशतखाली आहे गुन्हेगार आरोप आहे तो अल्पव्य नसल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे त्यामुळे सक्षमचं कुटुंब आणि आचल, आचल देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू पण त्याच्याच बरोबर सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे धन्यवाद त्यांची मागणी अशी की साहेबांनी ही केस लढावी स्वतः वकील म्हणून वंचित बहुजन आघाडी पाठीशी म्हटल्यावर ते काही करण्याची सगळ्याची गरज नाही मागणी साहेबांच्या कानावर नसता तर मी आज इथे आले नसते असते का वकील म्हणून त्यांच्यासाठी लढण्याची त्यांनी मला आता मागणी केली मीच झाले साहेबांच्या कानावर मी त्यांच्या घराचं बाहेर पडून एक मिनिट पण नाही झाले म्हणून मला असं वाटतं की जिच्यावरती सातत्याने गेली तीन वर्ष ही मैत्री मोडण्यासाठी दडपणं आणली जात होती तिला दडपणं आणून पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पुन्हा स्वतःच्या मित्राविरुद्ध तक्रार नोंदवण्यासाठी नौन नेलं जात होतं आणि दरवेळेला ठामपणाने जी मुलगी उभी राहत होती ती आपल्या मित्राचा खून होतोय आणि तो आपल्या कुटुंबाने केलाय हे कळल्यानंतर तिची मागणी ही अत्यंत न्यायपद्धतीची मागणी असं मला वाटतं आचलनी धाडस दाखवलं ते जर आतापर्यंत अशा प्रकारच्या अनेक आंतरजातीय विवाहांमध्ये बळी पडलेल्या मुलांच्या मैत्रिणी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका